तर ही तुम्ही भरपूर लेयर्स पडलेली खारी शंकरपाळी पाहताय का? पाहू शकता खूप साऱ्या लेयर्स याला पडलेल्या आहे आणि ही आपण घरी बनवणार आहोत अगदी सोप्या पद्धतीने. व्हिडिओ त्यामुळे कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. हे बघा, पाहू शकता एकदम खस्ता अशी ही आपली खारी शंकरपाळी तयार होते आणि भरपूर अशा त्याला लेयर्स पडतात. अजून एक मी तुम्हाला शंकरपाळी दाखवणार आहे, तर ही देखील शंकरपाळी पहा. तर वरचं जे आहे ना ते निघूनच गेलेलं आहे आणि पहा हे बघा इतक्या मस्त लेयर्स आहे ना, बाहेर कशी खारी भेटती तसे लेयर्स ह्याला पडलेले आहे. आतून देखील तोडून दाखवलेले आहे. तर पाहू शकता खूप साऱ्या पदर्स आणि लेयर्स ह्याला पडलेल्या आहेत. चला मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी ना एक भांडे घेतलेले आहे आणि एक वाटी घेतलेली आहे. तर ह्या वाटीने आपण सर्व प्रमाण घेणार आहोत. तर पहिले इथे पहा एक वाटी मी मैदा घेतलेला आहे आणि आता हा दुसरी वाटी मैदा, म्हणजे दोन वाटी मैदा घेतला इथं मी. त्यानंतर आता पहा भरपूर असं ओवा घ्यायचा हातावर आणि असं चोळायचा आणि यामध्ये घालायचा, म्हणजे छान स्वाद यामध्ये उतरतो ओव्याचा. त्यानंतर इथे मीठ घालून घेतलं एक चमचा. त्यानंतर आता लगेच आपण आहे ना ह्यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ घेतलं ना दोन वाटी, त्याच वाटीने बरोबर पाव वाटी तेल घ्यायचे. तर हे तेल जे आहे ना ते गरम नाही आहे, आपलं जे नॉर्मल तेल आहे ना ते आहे, गरम करायची गरज नाही तेल. त्यानंतर तेल घातल्यानंतर पहा असं सर्व आहे ना पिठाला हे तेल चोळून घ्यायचं आणि सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे. तर आता हे जे तेल आहे ना सर्व पिठाला मी लावून घेते. ह्याने काय होते, खारी शंकरपाळी आहे ना ती अतिशय खस्ता अशी होते. आता पहा असं तेल चोळल्यानंतर आहे ना हातात असं याचा आपल्याला मूठ बनवायची, म्हणजे याचा पहा गोळा असं तयार होतो एका जागी, हे सर्व पीठ येत आहे म्हणजे सर्व तेल छान या पिठाला लागलं गेलेलं आहे. त्यानंतर आपलं नॉर्मल पाणी घ्यायचं, ना कोमट ना गरम, नॉर्मल आपण जे रेग्युलर वापरतो ना तेच पाणी घ्यायचं आणि याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं. तर पीठ आपल्याला जे आहे ना याचं घट्टसर मळायचं आहे, अजिबात हे जे पीठ आहे ना ते सैलसर मळू नका, नाहीतर आपली खारी शंकरपाळी अजिबात खस्ता अशी होत नाही. त्यामुळे इथे ही खूप महत्त्वाची टिप्स आहे की पीठ मळताना अगदी थोडं थोडं पाणी घालून अगदी घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. तर इथे पहा पीठ मी आता मळून घेतलेलं आहे. तर एकदम घट्ट असं मळून घेतलं आहे, कन्सिस्टन्सी देखील दाखवणार आहे. खाली पीठ चिकटतंय त्यामुळे थोडासा मैदा मी यामध्ये घालून घेतला आणि परत पीठ त्यामध्ये मळून घेतलं. तर आता इथे पहा पीठ आपलं तयार आहे मळून. आता तुम्हाला मी याची कन्सिस्टन्सी दाखवते. तर कन्सिस्टन्सी याची पहा, हे बघा अशा प्रकारे आपल्याला इथे पीठ पाहिजे खारी शंकरपाळी बनवण्यासाठी. अजिबात सैलसर पीठ मळू नका. आणि ते पाहू शकता तुम्ही अर्धा वाटी मी पाणी वापरलेलं आहे, तुम्हाला थोडंसं कमी जास्त पाणी लागू शकतं. तर त्यानंतर इथं पहा एक चमचा तेल घातलं आणि त्यामध्ये पीठ छान मळून घेतलं. आता आपण हे मुरण्यासाठी ना वीस मिनिटं तरी ठेवायचं, म्हणजे वीस मिनिटानंतर आपण आता हे पीठ पाहूयात. आता यावर मी झाकण ठेवते. आता पहा इथे वीस मिनिटानंतर पाहूयात. आता आहे ना आपल्याला याची खारी शंकरपाळी बनवायला घ्यायची. आता परत यामध्ये ना अर्धा चमचा तेल घालायचं आणि तेलामध्ये पीठ मळून मळून मस्त घ्यायचं अजून, म्हणजे मऊसूद अजून पीठ होईल आणि आपल्याला लाटायला मस्त असं प्लेन लाटलं जाईल, अजिबात चिरा वगैरे पडणार नाहीत. पीठ मळून झाल्यानंतर लगेच चपातीला आपण जेवढा उंडा घेतो ना तर तेवढे ह्याचे गोळे बनवून घ्यायचे. तर इथे पहा मी ह्याचे ना चार गोळे बनवून घेते. आता लगेच लाटायला घेऊया, हे बाजूला सरकून देऊयात. पोळपाट घेतलेलं इथे मी आणि लाटणं घेतलेलं आहे. तर आपल्याला काय काय लागणार हे पहा, तेल लागणार आहे. एका प्लेटमध्ये इथे आपण मैदा काढून घेतला, तर ह्या दोन गोष्टी आपल्याला लागणार आहे. तर एक उंडा घेतला मी पहिले. आता ना पहिले आपल्याला ह्याची ना अतिशय पातळ अशी पोळी लाटून घ्यायची. तर इथे पहा जसं व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे जर लाटण्याला वेगळे चिटकत असेल तर मध्ये मध्ये तुम्ही याला तेल लावू शकता. जितकी पातळ होईल ना तितकी पातळ ही पोळी लाटा, म्हणजे आपल्या ज्या शंकरपाळ्या आहे ना ते अतिशय खस्ता असे तयार होतात. जर जाड पोळी ह्याची लाटली ना तर अजिबात खस्तापणा येत नाही, शंकरपाळी एकदम नरम अशी होते. त्यामुळे होईल तेवढी इथे तुम्ही पातळ याची पोळी लाटा. तर इथे ना माझी पोळी लाटून झाली, पहा अतिशय पातळ अशी लाटलेली आहे. यापेक्षा देखील तुम्ही पातळ लाटू शकता. आता काय करायचं आपल्याला पहा, ह्यावर आहे ना तेल पसरवून घ्यायचं, म्हणजे सर्व पोळीला आपल्याला तेल लावून घ्यायचं. त्यानंतर आपला मैदा असतो ना, जे कोरडं पीठ आपण म्हणून वापरणार आहे, ते ह्यावर आपल्याला असं चमच्याने घालायचं
आणि पसरवू पण शकता हाताने, तर मी पसरवणार नाहीये. त्यानंतर पहा एका साईडने आपल्याला असं दुमडायचं, दुसऱ्या साईडने देखील दुमडायचं, जसं व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे. त्यानंतर हे जी दुमडलेली बाजू आहे त्यावर परत आपल्याला तेल लावायचं आणि मैदा यावर घालून घ्यायचा, म्हणजे कोरडं पीठ यावर घालून घ्यायचं.
आता आपल्याला पहा पलीकडच्या बाजूने असं दुमडून घ्यायचं जसं व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे, आणि इकडून देखील दुमडून घ्यायचं, म्हणजे इथे आपला चौकोन तयार झाला. नंतर आता आहे ना इथे थोडंसं पीठ घालायचं, हे उलटून घ्यायचं आणि दुसऱ्या बाजूने देखील थोडंसं पीठ घालायचं आणि हे आपल्याला लाटून घ्यायचं. पण कशा प्रकारे लाटायचं आहे ते पहा. दोन्ही साईडने पीठ लावल्यानंतर आहे ना परत उलटून घेतलं आणि पहा जसं आयत आहे ना तसं आयतच ठेवायचं आपल्याला, ह्याचा शेप बिलकुल चेंज करायचा नाही. तर पहिले सरळ लाटू शकता तुम्ही आणि नंतर आडवं ठेवायचं आणि आडवं लाटून घ्यायचं जसं व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे. पण इथे दुसरी महत्त्वाची टिप्स अशी आहे की एकदम अल्लड हाताने लाटायचं, नाही तर मग आपण ज्या लेअर पाडलेल्या आहे ना त्या एकमेकांना चिपकून जातील. त्यामुळे ना ही खूप महत्त्वाची टिप्स आहे, एकदम अल्लड हाताने तुम्ही इथे हे लाटून घ्या. तर ही जी आता पोळी आहे ना आपल्याला तर जाड ठेवायची आहे, जास्त पातळ नाही करायची आहे. पुरी लाटल्यावर आपण कितपत जाड ठेवतो तेवढी आपल्याला याची जाडी ठेवायची आहे. आता तर इथे पहा आता लाटून घेतलं मी. आता काय करायचं, यावर परत आपल्याला तेल लावायचं, त्यानंतर परत आपलं कोरडं पीठ यावर घालायचं. घातलेलं पीठ यावर तुम्ही पसरवू देखील शकता. त्यानंतर पहा एका साईडने असं दुमडून घ्यायचं आपल्याला आणि दुसऱ्या साईडने त्यावर असं दुमडून घ्यायचं. पहा तर असं दुमडल्यानंतर हे पहा एकदम मस्त ह्यावर आता पीठ घालायचं आणि हे लाटून घ्यायचं. तर परत आपल्याला ह्याचा शेप चेंज करायचा नाही, एकदम असं व्हिडिओ दिसते त्याप्रमाणे आपल्याला आयताकृतीच हे लाटून घ्यायचं. तर पहा जसं व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे आडवं मी पहिले लाटून घेते. तर आडवं लाटून घेतल्यानंतर इथे आता आपण उभं देखील लाटून घेऊया. तर इथे परत आपल्याला आहे ना अगदी अल्लड हाताने लाटून घ्यायचं. तर इथे लाटून घेतलेलं आहे, जाडी तुम्ही पाहू शकता कितपत ठेवलेली आहे. त्यानंतर आपल्याला सुरी घ्यायची आणि इथे पहा अर्धा इंच एवढे आपल्याला ह्याचे काप करायचे, जसे व्हिडिओमध्ये दिसते त्याप्रमाणे. तर सर्व काप मी आता करून घेते. त्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे की शंकरपाळी कशी झाली. तर पाहू शकता तुम्ही इतकी मस्त शंकरपाळी झालेली ना, भरपूर अशा ह्याला लेयर्स पडलेल्या आहेत. अशाच लेयर्स सर्व शंकरपाळीला पडलेल्या आहेत. आता हे सर्व शंकरपाळ्या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे पहा अजून एक तुम्हाला शंकरपाळी दाखवते जवळून देखील, मस्त अशा ह्याला लेयर्स पडलेले आहे. आता अशा प्रकारे आपण राहिलेले जे गोळे आहे ना त्याचे देखील ह्या प्रकारेच आपण तर इथे पहा असं दुमडलं ना आपण तेल लावून दोन्ही साईडने दुमडून घेतलं.
लाटून घेऊयात.
त्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही इथे आपल्याला ह्यावर तेल लावायचं आणि परत पीठ टाकायचं कोरडं आणि त्यानंतर हे पीठ आहे ना हे बघा अशा प्रकारे तुम्ही ह्याला पसरवून घेऊ शकता हाताने. मी नाही पसरवलं पहिल्या ह्याच्यात, दुसऱ्या ह्याच्यात मी तुम्हाला पसरवून दाखवते. अशा प्रकारे चौकोन करायचा आणि पहिल्या जसं सांगितलं त्याप्रमाणेच पुढची कृती करायची. जेवढं पीठ मळलेलं होतं ना तेवढ्या पीठामध्ये माझ्या एवढ्या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. परत एकदा तुम्हाला लेयर्स देखील दाखवते. तळायच्या आधीच भरपूर अशा लेयर्स याला पडलेल्या आहेत. त्यानंतर आता इथे तेल तापायला ठेवलेलं आहे गॅसवर. आता तेल गरम झालं ना तर तेल आपल्याला मध्यम गरम करायचं, जास्त कडकडीत गरम करू नका, नाहीतर आपण ह्यामध्ये शंकरपाळी टाकली ना की ती लगेच वरून तळल्यासारखी होते पण आतून कच्ची राहते. त्यामुळे मध्यम तेल गरम करा. ह्यामध्ये दोन पाण्याचे थेंब घालायचे, तडतड असा आवाज येतो, असे बुडबुडे येतात म्हणजे समजायचं तेल गरम झालेलं आहे. तर मध्यम तेल गरम करून घेतलं. त्यानंतर गॅसची फ्लेम जी आहे ना ती मध्यमच ठेवली आणि ह्यामध्ये आता आपण जेवढ्या बसेल तेवढ्या शंकरपाळी सोडून घेऊयात. बसेल तेवढ्या शंकरपाळ्या सोडून घेतल्या. त्यानंतर पहा असं आपल्याला आलटी पलटी करत छान हे सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या आणि गॅसची फ्लेम मी तुम्हाला सांगितली हाय ठेवू नका, मध्यम गॅसवरच तळा आहे, म्हणजे मस्त ह्या आतून देखील तळल्या गेल्या पाहिजेत यासाठी. तर पहा असं झाऱ्याने ना सतत हलवत मस्त तळून घ्यायच्या, म्हणजे सगळीकडे एकसारखा कलर येईल ह्याला, नाहीतर एकीकडे जास्त डार्क एकीकडे एकदम कमी असं आपल्याला नको. त्याच्यामुळे असं पहा झाऱ्याने सारखं हलवत राहायचं, म्हणजे छान असा ह्याला सर्व शंकरपाळ्याला एकसारखा कलर येईल. इथे आता दोन मिनिटं लागले मला तळायला हे शंकरपाळ्या. पाहू शकता मस्त अशा ना ह्या कलरवर आपल्याला तळून घ्यायच्या आणि पूड किती सुटलेली आहे ते देखील पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओमध्ये क्लिअर दिसत असेल. तर इतकी सोपी ही घरीच तुम्ही खारी शंकरपाळी बनवू शकता. तर पहा, जवळून देखील दाखवते. आता आहे ना हे काढून घेऊयात आपण तेल निथळून. ह्या प्रकारेच अजून एक बॅच तुम्हाला तळून दाखवते. तर पहिलेच मी सांगितलं आहे, गॅसची फ्लेम जी आहे ना ती अजिबात हाय ठेवायची नाही. तुम्ही शंकरपाळी यामध्ये सोडताना तेल ऑलरेडी गरमच असतं, त्याच्यामुळे कमी आचेवर ठेवू शकता गॅस. बसेल तेवढ्या शंकरपाळ्या यात सोडल्यानंतर गॅस आपल्याला मध्यम आचेवर करायचा आणि मध्यम आचेवरच असं अलटीपलटी करत या शंकरपाळ्या सोनेरी रंगावर तळून घ्यायच्या. ह्या देखील शंकरपाळ्या आपल्या तळून झालेल्या आहे. एका झाऱ्याने मी दुसऱ्या जाळीच्या झाऱ्यामध्ये हे काढून घेते आणि याचे तेल पूर्णपणे निथळून घेते. शंकरपाळीची दुसरी बॅच देखील आपली इथे तयार. अशा प्रकारे सर्व शंकरपाळी तळून घेऊयात. आता इथे जाळीमध्ये पहा, तर जेवढं पीठ घेतलेलं होतं ना तेवढ्या पिठामध्ये माझ्या एवढ्या शंकरपाळ्या झालेल्या आहेत. अशा जाळीवर काढून घ्यायच्या म्हणजे पूर्णपणे याचं तेल निथळलं जातं. ह्याखाली तुम्ही टिश्यू पेपर देखील टाकू शकता, पण एवढं काय तेल हे पीत नाही, त्यामुळे मी काही घातलेलं नाही टिश्यू पेपर. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेते, नंतर मी तुम्हाला दाखवते. तर हे पहा, आता इथे प्लेटमध्ये काढल्यानंतर जवळून देखील तुम्ही पाहू शकता भरपूर पदर याला सुटलेले आहे. अगदी बाहेर आपल्याला खारी भेटते ना त्या प्रकारेच हे होतात. घरच्या घरी तुम्ही असे बनवू शकता. बाहेर कसं बनवतात आपल्याला माहीत नाही, पण घरच्या पद्धतीने आपण नक्कीच अशा प्रकारे बनवू शकतो. तर खारी तर नाही म्हणता येत ह्याला, पण ही खारी शंकरपाळी नक्कीच आहे. आणि ह्या लेयर्स पहा, तुम्ही जवळून देखील दाखवते आणि आता तोडून देखील दाखवणार आहे. अगदी सहजासहजी आणि खस्ता अशा झालेल्या आहेत या शंकरपाळी. ताईंनो आणि दादांनो, कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा. जे आपल्या चॅनलवर नवीन आलेले आहेत त्यांनी नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ.